वडील म्हणजे काय वडील म्हणजे जगण्याचे माप पाठीवरली थाप कधी रागवले तरी माया अमाप वडील म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी संकट पार करणारी होडी कधी तिकट पण आयुष्यभराची गोडी वडील म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे आणि जगणंही आपोआप आहे वडील म्हणजे आयुष्यातील अथांग समुद्रातील दीपस्तंभ आपले खरे आधार स्तंभ i have a standard